दरम्यान जितेंद्र आव्हाडांना राज्यात फिरू देणार नाही असा इशारा स्वराज्य पक्षाकडनं देण्यात आलाय युवराज छत्रपती संभाजी राजे यांचं रक्त तपासावं लागेल हे छत्रपती घराण्याचे आहे हे अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य हो। खालच्या पत्रिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याविषयी केलेलं जितेंद्र आव्हाड तू बरदा असतास पळालास नसतास तू पळालास ही सगळ्यात मोठी आज महाराष्ट्राला कळलेला तू पळपुट आहेस आणि स्वराज्य संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली मी धनंजय जाधव स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस या महाराष्ट्रामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून मला कोण हात लावू शकत नाही मला कोण धमकी देऊ शकत नाही माझ्यापर्यंत कोण येऊ शकत नाही या आविर्भावामध्ये मुसलमानांच्या मतांच्या लालचे बाई त्या मुंबऱ्याचा पाकिस्तान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडनं आमचे मार्गदर्शक आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख पक्षा स्वराज्य पक्षाचे पक्षप्रमुख पक्षा छत्रपती संभाजीराजे बेताल वक्तव्य केलं होतं अरेराविषयी भाषा केली होती आमच्या पदाधिकाऱ्यांनी या जेतुद्दीनला मुंबईमध्ये फटकावण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याची गाडी फोडलेली आहे आणि हा जितुद्दीन धुमनाला पाय लावून पाळलेला आहे त्या जितुद्दीननी जर त्याच्या दम होता तर थांबायचं होतं त्या ठिकाणी जितुद्दीनला आमचं सांगणं आहे महापुरुषांविषयी तू बोलू नकोस महाराष्ट्राचं जनजीवन विस्कळीत करू नकोस तू सबोरणी राहा अन्यथा येणाऱ्या कालावधीमध्ये तुला या महाराष्ट्रामध्ये फिरणं अवघड होईल